नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
नगर मनमाड रस्त्यावर राहुरी पोलिसांनी पकडल्या 2 लाख रुपयांच्या बनावट नोटा, मोठं रॅकेट असण्याची शक्यता. राहुरी पोलिसांची धडाकेबाज कारवाई. नगर मनमाड रोडवर राहुरी या ठिकाणी शनिवार दिनांक 28 जून रोजी मध्यरात्रीच्या सुमारास राहुरी पोलीस पथकाने 200 व 500 रुपयांच्या सुमारे 2 लाख रुपयांच्या बनावट नोटा घेऊन आलेल्या तीन आरोपींना सापळा लावून अटक करत धडाकेबाज कारवाई केली असून मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांचे मार्गदर्शन व नेतृत्वाखाली राहुरी पोलीस पथकाने केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की अहिल्यानगर येथून तीन व्यक्ती या बनावट नोटा घेऊन दुचाकीवर राहुरी येथे येणार आहेत, अशी गुप्त माहिती राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना शनिवार दिनांक 28 जून रोजी रात्री 11च्या सुमारास मिळाली असता त्यांनी आपल्या तपासाची सूत्रे तात्काळ हलवली. मिळालेल्या माहितीनुसार ठेंगे यांनी वेगाने एक पोलीस पथक तयार करून त्या पथकाला आपल्या सोबत घेऊन राहुरी शहर येथील नगर मनमाड महामार्गावरील संत गाडगेबाबा आश्रमशाळा परिसरात सापळा रचण्यात आला. काही वेळ प्रतीक्षा केल्यानंतर त्या ठिकाणी MH 45 Y 4833 अशी क्रमांक असलेली दुचाकी आली. त्या दुचाकीवर तीन इसम आले संशयितरित्या आढळून आले. त्याचवेळी पोलीस पथकाने त्यांच्यावर जागेवर झडप टाकत त्यांना पकडून पथकाकडून इसमांची अंगझडती घेतली असता त्यांच्याजवळ सुमारे 2 लाख रुपयांच्या 200 व 500च्या नोटा बनावट आढळून आल्या. या नोटा खऱ्या की बनावट हे जाणून घेण्यासाठी राहुरी येथील स्थापित ॲक्सिस बँक राहुरी शाखेचे मॅनेजर कैलास वाणी घटनास्थळी बोलावण्यात आले व नोटांची तपासणी करण्यास त्यांना सांगितले. नोटांची तपासणी व शहानिशा करून वाणी यांनी सदर या सर्व नोटा बनावट असल्याचे सांगितले. पोलीस पथकाने सर्व मुद्देमाल जप्त करून घटनेतील तिन्ही आरोपींना जेरबंद केले आहे. पोलीस हवालदार सूरज गायकवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस स्टेशन येथे बनावट नोटा बाळगल्याप्रकरणी आरोपी नामे पप्पू उर्फ प्रतीक भारत पवार, वय 33 वर्ष, राहणार अर्जुननगर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, तसेच राजेंद्र कोंडीबा चौगले, वय 42 व तात्या विश्वनाथ हजारे, वय 40, दोघे राहणार पाटेगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर या तीनही आरोपींवर विविध कलमान्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पण या घटनेमध्ये मोठं रॅकेट असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. जसे की राहुरी या ठिकाणी कोणाला बनावट नोटा द्यायला आलते, यामागे दुसरा कोणी सूत्रधार आहे का, की यापूर्वी त्यांनी बनावट नोटा राहुरी शहरात पोहोच केलत्या का, अशा सर्व शक्यतेचा तपास होणे गरजेचे आहे. सदरची ही धडक कारवाई राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, राजू जाधव, हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढोकणे, नदीम शेख, सतीश कुराडे, अंकुश भोसले, वाहनचालक शकूर सय्यद आदींच्या पोलीस पथकाने केली असून या कारवाईचे सर्वत्र स्वागत होत आहे. राहुरी प्रतिनिधी प्रवीण गायकवाडसह रोहित गवळी.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.